आजचा दिवस खूपच सुंदर आहे. ढगाळ वातावरण आणि हवेमध्ये गारवा. या सुंदर दिवसाची सुरुवात आमच्या फिरता दवाखान्यातून होते. नमस्कार मंडळी, मी तुमचा विशू. आज घेऊन आलोय एक भन्नाट Vlog. आम्ही निघालोय गगनबावड्याला. गाडीमध्ये वाटण्यासाठी फराळ देखील आला होता. मस्त असा दिवाळीचा फराळ घेऊन आम्ही जाणार आहोत गगनबावड्याला. गंगावेशमधील दत्त महाराज सुप्रसिद्ध मंदिर चे दर्शन आम्हाला लाभले. मन अगदीच प्रसन्न झालं. मग आम्ही प्रवासाची सुरुवात चालू केली. हा प्रवास कोल्हापूर टू खोपडेवाडी या गावाचा आहे. या प्रवासामध्ये खूपच मज्जा आणि ॲडव्हेंचर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सेवाभारती फिरते रुग्णालय यांच्या माध्यमातून आपण मोफत आरोग्य तपासणी घेणार आहोत. लांबचा प्रवास आहे, नाश्ता तर केलाच पाहिजे, म्हणून आम्ही थांबलो होतो गुरुकृपाला. इथे खूपच मस्त असा नाश्ता भेटतो. आज शनिवार होता, भावाचा उपास होता, म्हणून त्याने मागवली खिचडी. मग मी म्हटलं, खा बाबा खिचडी, मी तर कटवडाच मागवणार. मग कटवड्याला दिला एकदम जोराचा ताव. मस्त नाश्ता करून आमचा प्रवास परत सुरू झाला. सकाळची वेळ होती. निसर्ग अगदीच सुंदर दिसत होता. सगळीकडे हिरवे हिरवेगार झाडे, ढगाळ वातावरण अगदीच सुंदर दिसत होतं. वाटेमध्ये एक नदी दिसली, खूपच सुंदर होती. पाहून अगदी मन भरून आले. फायनली आम्ही गावाच्या एकदम जवळ आलो होतो. गावामध्ये एंट्री आता घेणारच आहे. गाव अगदीच सुंदर होतं. मोठमोठी घरं, आजूबाजूला डोंगर आणि मध्ये हे छोटेसे गाव. गावाची सुंदरता म्हणजे स्वर्गात गेल्यासारखीच होती. इथले वातावरण एक नंबर होते आणि हवा तर एकदम शुद्ध आणि पर्यावरणानं दिलेली देणगीच म्हणायची. गावामध्ये पोचलो. इथे गावकरी देखील बसले आहेत. हे गावातील कुलदैवतचं मंदिर आहे. एकदम सुंदर असं मंदिर आहे. देवाचं दर्शन घेऊन कॅम्पची सुरुवात केली.
शिबिर आता आरोग्याचं शिबिर आहे हे. आपल्या खोपडेवाडीतल्या ग्रामदेवता समोर हे शिबिर चालू आहे. ग्रामदेवताच्या आशीर्वादानं गावकऱ्यांच्या आरोग्याची काळजी आपलं सेवा भारती डॉक्टर हेडगेवार रुग्णालय हे घेते. या गावचे आपले एक सन्माननीय नागरिक, प्रगतशील शेतकरी, म्हणजे या की तुम्ही एकदा तुमचा परिचय ते देतील त्यांचा आणि सांगतील ते या सेवेबद्दल थोडं दोन मिनिटं. हा, तुमचा परिचय द्या पाहिजे.
हा नमस्ते, माझं नाव अनिल पडवळ. अ, या गावामध्ये अ, को- या खोपडेवाडी गावामध्ये दर अ, शनिवारी गाडी येते आणि या गावात आरोग्य सेवेचं थोडं म, कमतरता असल्यामुळे या गावातील लोकांना या याचा खूप खूप लाभ होतो. धन्यवाद. धन्यवाद.
तेव्हा खोकल्यावरचं औषध कप सिरप आपण देतोय. या इकडं मावशी, इकडे या. मावशी, औषध तुम्ही पहिल्यांदा घेता का एकदा आधी घेतलेच आहे? घेतलंय काय पहिला? मागच्या वेळी घेतलंय का?
साहेबांचं का तर घेतली.
घेताय ना? मग त्यांना सांगा बघा, त्या फोनवर शूटिंग चालू आहे, सांगा त्यांना घेतोय आम्ही काय. अहो त्या फोनवर सांगा शूटिंग चालू आहे त्या तिकडे तिकडे बघा, तिकडे बघा.
हा, घेतोय आम्ही काय.
हा, खोकला बरा होतोय काय औषधाने? हा
होतोय की लय लागला असला येत नाही लवकर.
हा, पण होतोय, बरा होतोय ना खोकला?
होतोय.
मग देऊ का नको?
द्या.
हा.
आमच्या सर्वांसाठी मस्तपैकी सरबत आला. सरबत पिऊन कॅम्पची सुरुवात एकदम मस्त झाली. पावसाचं वातावरण होतं, रिमझिम रिमझिम पाऊस पडत होता आणि क्लायमॅक्स एकदम खतरनाक झालता. गावकऱ्यांनी फिरता दवाखान्याचा लाभ घेतला. गावकऱ्यांची भावना मी शब्दात सांगू शकत नाही. गावकऱ्यांना फिरता दवाखान्याचा खूप लाभ झाला.
नमस्कार, माझे नाव ऋतुजा मधुकर पडवळ, राहणार खोपडेवाडी. मला कानाचा जास्त त्रास होतो, म्हणजे कानातनं पाणी ते येतं. ते तिथं दाखवलं, ऑपरेशन करायला सांगितलं. मग दुसऱ्या कानातनं पण ऑपरेशन केलं, दुसऱ्या कानातनं पण तसंच व्हायला लागलं. होमिओपॅथिक औषध सुरू केल्यापासनं आत्ता पूर्ण कमी आहे. म्हणजे मी दोन तीन असं दोन तीनदा औषध दिलं त्यांनी, आत्ता पूर्ण म्हणजे पूर्णच कमी आहे. त्या डॉक्टरांचं मी आभार आभार मानतो.
तपासणी पूर्ण झाली आणि आम्ही गावामध्ये गेलो. गाव अति एकदम सुंदर होतं. गावामधली हिरवी हिरवी झाडं आणि छोटी छोटी आणि मोठी मोठी घरं, काही सांगूच नका.
अगं तुला झोपाळ्यात उठ म्हणून पळ म्हणून सांगितलं, बस की इथे ये. काय सा ए, ये ये ए, ये रे बाळ ये. ए, निशांत खेळ घ्या की त्यांचा. नमस्कार, आपण खोपडेवाडीत आलोय आणि आता मस्त पाहुणचार असा हा झोपाळा आहे. आता छान आमचा पाहुणचार केलेला आहे, फराळ दिलेला आहे मावशीने भारी. आणि आता हा ब्लॅक टी, आता आमचा विशाल आला का नाही ह्या ब्लॅक टी मध्ये अशी मस्त करंजी बुडवणार आहे आणि चमचमीत खाणार आहे. नात खुळा खाल तर बघा. आणि ह्या हळदीची पानं आहेत, जाऊन आता पातोळ्या करायच्या आहेत. गवतीच्या आहे, आत भोपळीची पानं आहेत. दणका उद्या रविवार भोपळीची भाजी आणि भाकरी दणकून खायची आहे. ही मेजवानी आमची मेजवानी. काय म्हटला?
चहा कुठे घेतला जा?
घेतला घेतला घेतला. ए मावशी नाही
तू उपाशी जाशील, दिवाळी जरा खावा आणि चहा घ्यावा म्हणतो.
नाही नाही दिलं की मावशी. बघा मावशीला आमची किती काळजी आहे. अशा ह्या खोपडेवाडीत आलं, काय सांगू किती आठवणी. इथली माणुसकी, इथली मजा, इथलं निसर्ग, हा आमचा विशाल आणि आमची ही गाडी आणि इथले जीवाभावाचे माणसं. एक खोपडेवाडी, एका कोपऱ्या खोपड्यात आहे म्हणून ही खोपडेवाडी. जो तो येतोय तो विचारतोय चहा घेतला असा का, जेवला असा का. आपलं इथं शिबिर होतं आणि खूप छान वातावरण आहे. दिवाळी पर्व सुरू आहे. फक्त ह्या पावसाने साथ द्यावी. आलेले हे भरघोस पीक भाताचं घरात यावं, हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना.
कॅम्प मस्त मजेत पूर्ण झाला. खूप भारी वाटलं आणि निसर्गमय वातावरणात फिरण्याची मजाच वेगळी आहे. आम्ही कॅम्प आवरून परत निघालो. परत जात असताना काही महिला आम्हाला भेटल्या. त्या महिला रोडची कामं करतात.
पाणी लोटून सगळं आहे आता. हे ठेवल्यामुळे चुरा झाला बरं का. हे टाकून होतं ते, हे ठेवलं गाडीच्या बसता बसून.
आम्ही फराळ आणलेला तो सर्व फराळ आम्ही ह्यांना देऊन टाकला. फराळ देत असताना महिलेच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल होती. दिवाळीचा फराळ गरजू व्यक्तींना मिळाला, आम्हाला तर खूप भारी वाटलं. I hope तुम्हाला हा Blog नक्की आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला.